नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदावी, तुमच्या घराची भरभराट व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा लक्ष्मी मातेच्या चरणी मी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कर्ज डोक्यावर भरपूर झालेला आहे, कर्जासाठी कुठला उपाय असेल तर सांगा. तर सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात सुंदर असा उपाय म्हणजे लक्ष्मी कुंचमची सेवा तुम्ही खरंच एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान रिझल्ट येईल. तर ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरातील बऱ्याचशा आर्थिक ज्या अडचणी आहेत त्या संपणार आहेत. आणि ही सेवा प्रत्येक प्रत्येक कामासाठी केली जाते, नोकरीसाठी केली जाते, मुलांचे लग्न जमत नसतील तर त्याच्यासाठी केली जाते, कर्ज भरपूर झाले त्याच्यासाठी केली जाते, किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, किंवा तुमचं कोणाकडे पैसे अडकलेले आहेत, किंवा तुमचे कोणी पैसे देत नसेल, किंवा तुमची जागा कुठं असेल ती जागा तुम्हाला घ्यायची आहे त्याचं काम होत नसेल, किंवा मुलांचं कुठलं काम असेल, मुलांचे काही नोकरीचे, लग्नाचे, व्यसनाचे कुठलंही जर तुमचं काम असेल तरीसुद्धा तुम्हाला ह्या सेवेने खूप छान रिझल्ट पडणार होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ही जी सेवा आहे ती खूप श्रद्धेने आणि खूप मनातून करायची आहे. तर बघा, आता आपण बघणार आहोत धनलक्ष्मी कुंचम. शुक्रवारी मी पूजा केलेला आणि आज आहे शनिवार. तर शनिवारी आपण काय करायचं आहे, शनिवारी आपण सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जिथं पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. थोडासं साखराचा नैवेद्य घ्यायचा आहे, दोन अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत आणि जी आपण पूजा केलेली होती आदल्या दिवशी ती सगळे फुलं आपल्याला काढून बाजूला घ्यायची आहेत. सगळं तिथलं जे साहित्य आहे ते काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कुंचमच्या वरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे. मा लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेला आणि कुंचमला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जो दिवा आपण लावलेला आहे त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. फूल असतील तर फुलं अर्पण करायचे आहेत, नसतील तर चालतील. त्याच्यानंतर आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे लक्ष्मीच्या फोटोला, मूर्तीला किंवा मग कुंचमला सुद्धा आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आरती ओवाळून घ्यायची आहे. तुम्ही आरती पूर्ण करा किंवा फक्त एखादा मंत्र म्हणत जरी आरती ओवाळून घेतलीत तरीसुद्धा चालतं. आरती ओवाळून घ्यायची आहे आणि ती आरती महालक्ष्मी मातेला आपल्या अर्पण करायची आहे. म्हणजे हातानं पुढं त्यांच्याकडं आपल्याला ती आरती ढकलायची आहे थोडीशी. आणि त्याच्यानंतर ही सगळं झाल्यावर तुम्ही जर सकाळी लवकर भात केलेला असेल तर तुम्ही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. जर भात नसेल तर खडीसाखर घेऊ शकता.
किंवा फळ असेल एखादं तर फळसुद्धा घेऊ शकता किंवा साखर काहीच जर नसेल तर अगदी साखरसुद्धा चालते. कारण देवीला आपण किती श्रद्धेने आणि विश्वासाने करतो हे महत्त्वाचं असतं. देवी आपली भाव बघत असते, आपली भक्ती बघत असते. तर आधी खाली चौकोनी मंडल करून घ्यायचं आहे पाण्याचा, त्याच्यावर तुम्हाला साखरेची डिश, प्लेट, वाटी काय असेल ती ठेवायची आहे. तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि त्यांना अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा सगळं जे साहित्य आहे ते एक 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 आपल्याला इथलं काढायला सुरुवात करायची आहे. तर इकडं बघा माझी देवपूजा झालेली आहे आणि इथं आहे लक्ष्मीची मूर्ती आहे. तर बघा मी तिकडं मोठी घरामध्ये जी दीपोळीला आपण आणतो ती मूर्ती मी ठेवली होती आणि इथं देवघरामध्ये जी आहे ती ही मूर्ती आहे. तर मी लक्ष्मीच्या समोर हा कुंचम ठेवत असते. तर आता आपलं तिकडलं सगळं झालेलं आहे. ज्यावेळेस आपण आरती ओवाळतो आणि साखरेचा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस इकडं ज्या ठिकाणी तुम्ही कुंचम ठेवणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. गजलक्ष्मी असतील तर गजलक्ष्मीसुद्धा ठेवू ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते दोन्ही हातामध्ये जो कुंचम आपला होता तो कुंचम आपला घ्यायचा आहे. मी कॅमेरा धरल्यामुळं मला एकाच हातानं उचलायला लागला. तर दोन्ही हातानं आपल्याला जो कुंचम आहे तो कुंचम घ्यायचा आहे आणि आपल्या लक्ष्मी माताचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर आपल्याला ती कुंचम ठेवून द्यायचा आहे. आणि पुढचा शुक्रवारपर्यंत हा तुम्हाला असाच इथंच ठेवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता त्यावेळेस तुम्हाला ती डिश उचलायची आहे आणि खाली एखादा कपडा अंथरून त्या कपड्यावरती तुम्हाला ती ठेवायची आहे किंवा छोटा पाट चौरंग असेल तर त्याच्यावरती ठेवायची. परत तुमचे सगळे देवपूजा झाली की परत तुम्ही कुंचम हाय असा जाग्यावर ठेवायचा. हा पुढच्या शुक्रवारपर्यंत तुम्हाला हाच विधी करायचा आहे. आणि त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, एखादं फूल व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला समोर एक तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. बस इतकीच तुम्हाला आठ दिवस पूजा करायची आहे, शुक्रवार टू शुक्रवार. आणि परत तुम्हाला शुक्रवारी हा कुंचमधलं सगळं धान्य काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरे तांदूळ भरायचे आहेत आणि सगळं साहित्य तुम्हाला ओम महालक्ष्मी देवी नमा म्हणत म्हणत सगळे तांदूळ तुम्हाला परत भरायचे आहेत. आणि जर तुम्हाला तेच तांदूळ टाकायचे असतील तर तेच सुद्धा तुम्ही तांदूळ दोन तीन वेळेस तांदूळ तेच तेच टाकू शकता. आणि त्याच्यानंतर ते तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि त्याचा भात बनवायचा आहे. दर शुक्रवारी तांदूळ काढल्यानंतर आपण एकदा भात बनवू शकता किंवा दोनदा भात बनवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ते जे जे तांदूळ आहेत त्या तांदळाची खीरसुद्धा बनवून खायची आहे किंवा भात बनवून खायचा आहे. पण बाहेर पक्ष्यांना किंवा बाहेर कोणालाही हे तांदूळ द्यायचे नाहीत, कारण आपण त्याच्यावरती रोज मंत्र म्हटलेले म्हणलेले असल्यामुळं ते जे सिद्ध होतात आणि त्याच्यामुळे तुमच्या घरातील आजारपण, चिडचिडपणा जो आहे तो कमी होण्यास मदत होतो. तर इतका पॉवरफुल हा उपाय आहे. आणि जी लक्ष्मी माता आहे ती लवकर पावणारी ही जी लक्ष्मी माता आहे, सेवा आहे आपल्याला आपल्या घरातील संकट, आर्थिक अडचणी दूर करण्याची उत्तम संधी आपल्याला लक्ष्मी मातेने आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या पुढे ठेवलेली आहे. तर श्री स्वामी समर्थ.